नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, Bharat चोवीस update चॅनलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पहा आजची बातमी. गुंडेवाडी गावात विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. गुंडेवाडी गावात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत शिबिरामध्ये विविध दाखल्यांचे वितरण आज दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी हनुमान मंदिर गुंडेवाडी येथे करण्यात आले. राज्यातील जनतेसाठी सरकार नवनवीन कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत, परंतु असे भरपूर नागरिक आहेत ज्यांना या सुविधांची माहिती नाही, त्यामुळे त्यांना या सुविधांचा लाभ घेता येत नाही. हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून ग्रामीण भागातील लोकांना या योजनेचा लाभ सरळ त्यांच्या गावातच मिळावा म्हणून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार माननीय नायब तहसीलदार श्री सानपसाहेब, गुंडेवाडी गावचे सरपंच सौ रेखा गडदे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये लोकांच्या हितासाठी खालील दाखले मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ मॅडम, सरपंच सौ रेखा गडदे, नायब तहसीलदार श्री सानप साहेब, सौ पोलीस पाटील वाघमारे मॅडम, माजी सरपंच अण्णा पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, सामाजिक आर्थिक सहाय्य योजनेचे दाखले, संजय गांधी योजना अंतर्गत दाखले, तसेच श्रावण बाळ योजना दाखले, लक्ष्मी मुक्त योजनेअंतर्गत सातबारा वाटप, जिवंत सातबारा उतारा मोहीम, वारस नोंदीबाबतचे सातबारा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गुंडेवाडी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद, त्याचप्रमाणे मालगाव मंडळ अंतर्गत गुंडेवाडी, मल्लेवाडी, बोलवा, टाकळी, मालगाव या गावातील देखील नागरिक, शेतकरी, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री संजय खरात तलाठी साहेब यांनी केले. याशिवाय या शिबिराचे मुख्य उद्देश त्यांनी लोकांना समजावून सांगितले. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन श्री श्रीमंत पांढरे, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. आभार माजी सरपंच श्री आनंदराव गडदे यांनी केले. अशा प्रकारे वरील सर्व लाभ शेतकरी व विद्यार्थ्यांना देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.